दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापूर पाठोपाठ आता पनवेल तालुका देखील अत्याचाराच्या घटनेने हादरला आहे. शहरातील एका तेरा वर्षीय मुलीसोबत अश्लील कृत्य केल्याप्रकरणी पनवेल तालुका पोलिसांनी आरोपी सुफियान कुरेशी आणि त्याचा रिक्षाचालक मित्र मोहसिन इस्माईल शेख यांच्या विरोधात बलात्कारासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या घटनेतील पीडित तेरा वर्षीय मुलगी पनवेलमध्ये राहण्यास असून आरोपी रिक्षाचालक मोहसिन शेख हा पनवेलच्या पळस्पे फाटा येथे राहतो. शेख याने या मुलीसोबत ओळख वाढवून तिला एकवीस जून रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास आजिवली येथून आपल्या रिक्षातून जबरदस्तीने पनवेल येथील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये नेऊन तिच्यावर रिक्षामध्येच अत्याचार केले होते. त्यानंतर आरोपी रिक्षाचालक शेख याचा मित्र सुफियान कुरेशी याने एकवीस ऑगस्ट रोजी या पीडित मुलीला फिरण्यासाठी नेले आणि रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कोनगाव येथील बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर नेऊन तिच्यासोबत अश्लील कृत्य केले होते. पीडितेच्या आई वडिलांनी दिलेल्या तक्रारीनंतर पनवेल तालुका पोलिसांनी आरोपी सुफियान कुरेशी याला विनयभंग व पोस्को कलमांनुसार गुन्हा दाखल करून अटक केली होती. त्यानंतर पोलिसांनी पीडितेकडे विचारपूस केली असता आरोपी कुरेशी याचा रिक्षाचालक मित्र मोहसिन शेख याने जून महिन्यात रिक्षामधून इमारतीच्या पार्किंगमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी शेख याच्या विरोधात बलात्कारासह पोस्को कलमानुसार गुन्हा दाखल करून त्यालाही अटक केली आहे. वारंवार घडणाऱ्या महिला अत्याचारांच्या या घटनांमुळे परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.